श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत आज असणाऱ्या बुधवार कार्तिक अमावस्या दिवशी पितरांसाठी कुठे आणि व कसा दिवा लावायचा याची सविस्तर व पारंपरिक माहिती. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. कार्तिक अमावस्येला पितरांसाठी दिवा कुठे लावावा? तर पहिला म्हणजे दक्षिण दिशेला दिवा लावा. पितृ दिशा दक्षिण दिशा मानली जाते, म्हणून घराच्या अंगणात, घराच्या प्रवेशद्वाराजवळ किंवा देवघराच्या सुरक्षित ठिकाणी दक्षिण दिशेला तोंड करून दिवा ठेवतात. दिवा जमिनीवर काळी माती किंवा मग तांबे, पितळाचा थाळी ठेवून ठेवावा. दुसरं म्हणजे तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावणे. कार्तिक महिन्यात तुलसीपूजन अत्यंत शुभ मानलं जातं. तुळशीच्या रोपाजवळ लावलेला दिवा पितृतर्पणासाठी मान्य मानला जातो. त्यामुळं तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावणं हेही अधिक शुभ मानलं जातं. त्याचबरोबर घराच्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजाजवळ, काही घरांमध्ये मुख्य द्वाराच्या उजव्या बाजूला पितरांसाठी एक कापूर किंवा तेलाचा दिवा लावतात. यामुळे पितृ आपले पित्र असतात ते तृप्त होतात असे मानलं जातं. आणि चौथा आहे नदीकाठी किंवा पाण्याजवळ. जर शक्य असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी नदी किंवा तलाव किंवा विहिरीजवळ दिवा लावतात. हे अधिक पारंपरिक मानलं जातं, पण घरात लावलेला दिवाही तेवढाच मान्य आहे. कोणताही दिवा लावावा म्हणजे तिळाचा तेलाच तिळाच्या तेलाचा दिवा पितृतर्पणासाठी म्हणजे पितरांसाठी सर्वात शुभ मानला जातो. दिव्यात कापसाची वाती वापरावी. शक्यतो करून दिवा दिव्यात कापसाचीच वाती वापरावी. दिवा पूर्ण वेळ तेवत राहील अशी सोय करावी. पितृस्मरणासाठी छोटा मंत्र म्हणजे दिवा लावताना तुम्ही साधे स्मरण करू शकता. पितृदेवता प्रसन्न भवतु किंवा ओम पितृदेवता भो नमः हा तुम्ही साधा मंत्रसुद्धा म्हणू शकता. दिवा कधी लावावा? तर संध्याकाळी सूर्यास्तानंतर दिवा लावणे अत्यंत शुभ मानलं जातं. शक्य नसल्यास सकाळी देखील तुम्ही दिवा लावू शकता. बुधवार कार्तिक अमावस्या या दिवशी पितरांसाठी दिवा लावण्याबद्दल काही खोल सखोल माहिती पाहणार आहोत. तर कार्तिक अमावस्या ही पितृ तृप्तीसाठी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी दिवा लावल्याने पितृ प्रसन्न होतात, घरातील अडचणी अडथळे शांत होतात, त्याचबरोबर आरोग्य, कुटुंबातील शांती वाढते.
पितृ दिशा म्हणजे नेहमीच दक्षिण दिशा मानली जाते. घराच्या दक्षिण बाजूला जमिनीवर दिवा ठेवावा. शक्य असल्यास थोडी हळदी कुंकवाची पूजा करून मगच दिवा ठेवावा. जर तुमच्याकडे अंगण असेल तर घराच्या दक्षिण बाजूला अंगणात दिवा ठेवणे अगदी उत्तम. गॅलरी असेल तर दक्षिण दिशेकडे दिवा ठेवता येतो. तुळशी वृंदावनाजवळ तुळशी पूजन आणि पितृस्मरण म्हणजे अतिशय शुभ. तुळशीला एक दिवा देवासाठी आणि दुसरा दक्षिण बाजूला पितरांसाठी दिवा तुम्ही ठेवू शकता. जर शक्यता असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी जवळ नदी, तलाव किंवा विहीर असेल याच्या काठावर एक दिवा म्हणजे एक दीप दान करावे. हे अत्यंत पुन पुण्यदायी मानलं जातं. तिळाचं तेल पितृतर्पणासाठी सर्वोत्तम. नसल्यास मग सरसोचे किंवा मोहरीचे तेल वापरले जाते. घरातील सामान्य तेल वापरणेही चालते, पण तिळाचे तेल जरा अगदी उत्तम असतं, म्हणून शक्यतो करून तिळाचं तेल वापरावं. पांढऱ्या कापसाच्या वाती एक किंवा दोन वाती चालतील. काही लोक दोन्ही बाजूनी वळलेली वाती दो म्हणजे दोवती ठेवतात. पितृ कार्यासाठीही योग्य असते. मातीचा दिवा सर्वात शुभ असतो. नसल्यास तांब्याचा किंवा पितळीचा दिवाही चालेल. त्याचबरोबर दिव्याजवळ काय ठेवू शकता? दिवा लावल्यानंतर दिव्याजवळ तुम्ही काय ठेवतात तर थोडे तीळ ठेवा, त्याच्यानंतर अक्षता, मग फुलं असतील किंवा थोडे काळे तिळाचे दाणे पितरांना अत्यंत प्रिय मानले जातात. मग त्याच्यामुळं दिव्याजवळ थोडे तीळ किंवा अक्षता, फुलं किंवा पितरांना प्रिय असणारं काळं तिळाचं दानही तुम्ही ठेवू शकता. कुटुंबातील पितृंचे फोटो असल्यास त्यांना आठवण शांत आठ त्यांना आठवून शांतपणे स्मरण करावे. दिवा कधी लावावा तर सर्वात उत्तम वेळ म्हणजे संध्याकाळी सूर्यास्तानंतर. त्यावेळी पितृपूजा सक्रिय मानली जाते. शक्य नसल्यास प्रातःकाळी सूर्योदयानंतर लावू शकता. दिवा लावताना काय मंत्र म्हणावे तर मी वरती सांगितलं आहे सुरुवातीला तो मंत्र म्हटला तरी चालेल. इच्छा असेल तर आपल्या घरातील पितरांची नावे मनात स्मरावीत, त्यांच्यासाठी शांत प्रार्थना करावी. दिवा विझू नये यासाठी काय करावे तर दिवा वाऱ्यापासून झाकावा. काचेचे ढाकण म्हणजे लालटेन प्रकार ठेवू शकता. दिवा पूर्ण वेळ तेवत राहिला तर अधिक शुभ मानलं जातं. घरातील दक्षिण बाजू शोधा, त्या कोपऱ्यात जमीन, स्टाईल्स किंवा स्वच्छ करून दिवा ठेवू शकता. खोलीतील हवा जिथे थेट दिव्यावर पडत नाही अशा जागी निवडा. कार्तिक अमावस्या म्हणजे शुभ आणि गूढ ऊर्जा एकत्र येण्याचा दिवस. दिवाळीच्या आधी किंवा त्याच दिवशी पितृस्मरण केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. अनेक घरात दिवाळीला दरवर्षी हा दीप पितरांसाठी लावला जातो. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.